हे बघा, केस मी आतून पूर्ण भिजवते. आपल्याला ओले केस पाहिजे.
ड्रायर लावू.
ड्रायर चालू समजलं? मी स्प्रे वॉटर कैची बघा
आता तिथे.
चालू आहे ना, कापायचे. मग काय करणार, मान खाली, तुम्ही आता खालीच बघायचा, वरती अजिबात बघायचं नाही. केसाचे तीन भाग करायचे. आपल्याला एवढे सगळे एकत्र कापता येणार नाही, म्हणून केसाचे तीन भाग करा.
नाही.
चार केलेत तरी काय हरकत नाही, आपल्या हातात जेवढे बसतील तेवढे.
केसांच्या जाडीप्रमाणे.
नीट केस छोट्या दात्याने, मोठा नाही घ्यायचा, छोट्या दात्याने विंचरून घ्यायचे केस. हात आपला असाच आला पाहिजे आणि तो पण पाठीला टच. समजलं? असा नाही करायचा तर ते हेअरकट बदलेल. पुन्हा जिथून कापले आपण त्याच्यातले अर्धे साईडला करायचे आणि अर्धे या केसात घ्यायचे. का तर आपल्याला लेंथ कळण्यासाठी त्या केसातले किती कापलेत आपण ते ह्याच्यात कळण्यासाठी थोडेसे एखादी बट तरी घ्यायची त्याच्यातली.
लेंथ कळण्यासाठी.
समजलं? टेक्निक पण बघायची. आता ही जिथून मी कापलेली ती एवढी आहे, समजलं?
हम्म.
केस आपल्याला कोरडे वाटले परत पाणी मारायचे.
दिसत आहेत त्याच लेवलनी, जी लेवल आहे ती नाही कापायची नाही आहे. आणि सरळ कसं बघाल, ही दोन टोकं घ्यायची आणि अशी एकमेकांना लावून बघायची. आता इथे थोडंसं दिसतोय डिफरन्स, म्हणजेच केस या बाजूला कमी कट झाले. आली बरोबर, दोन टोकं जोडून बघायची.
आतापासून शिकायचं आपल्याला. हे घे.
आपण ड्रायर घ्यायचं आणि मशीन एवढ्या लांब पकडायची, हा एवढ्या जवळ पकडायची नाही, चटका लागेल. पूर्ण ड्राय करून घ्यायचे आणि ड्राय झाल्याशिवाय खाली शेक नाही द्यायचा. पॅडेड याला बोलतात ब्लो ड्राय.
लोड आहे.
केस धुवायला आणि केस ब्लो ड्राय करायला. ब्लो ड्राय आपल्याला टी व्हीमध्ये वगैरे याला काय बोलतात यूट्यूबला वगैरे बघाल तर ते हाताने रोलर वगैरे फिरवतात, तो तेवढा आपल्याला जमत नाही. हा आपली इंडियन पद्धत. अडकतात, अडकले का संपले, मग ते केस निघत नाही लवकर.
पूर्ण कापायची केस.
पकडायचे.
व्हॉल्यूम किती आला बघा त्याच्या केसांना.
खाली ऑइली आहेत तुमचे केस. हे इंटर्न आणि एक असा आउटटर्न. हां,
काय
इंटर्न.
अशी टेन्शन बघ काय?
केस असे खेचले गेले पाहिजेत, असे टाईट पकडायचे.
हं?
लूज पकडले तर ते केसाला मशीन बसत नाही किंवा काय असे प्रॉब्लेम होतात मग.
काय काय पाहिजे?
काय
खायला पाहिजे.
बघा. आणि इथे हात आपला इकडे ठेवायचा आहे आणि मगच मशीन लावायची, कारण आपल्या हाताला जाणवलं पाहिजे किती चटका लागतो.
जाऊ दे.
तुम्ही दांड्याला धराल, मी इकडे मशीन वरती पकडायचे आहेत आणि हळूच सोडायचे, तेव्हा हे असे राहतील.
नाही ना होत, पकडलंय तुला नाही पडणार.
कोणता कट झाला? हा स्ट्रेट कट.